एक सुंदर अशी कविता आहे. कवितेचं नाव आहे दारात उभे म्हातारपण. दारात उभे म्हातारपण त्याला आत घेणार नाही. दारात उभे म्हातारपण त्याला आत घेणार नाही. उत्साहाने बाहेर भटकेल त्याच्याकडे लक्ष देणार नाही. दारात उभे म्हातारपण त्याला आत घेणार नाही. उत्साहाने बाहेर भटकेल त्याच्याकडे लक्ष देणार नाही. उभा राहू दे दारात त्याला, उभं राहू दे दारात त्याला, ढुंकूनही बघणार नाही. उभं राहू दे दारात त्याला, ढुंकूनही बघणार नाही. आजही मी तरुण आहे, त्याच घरात घेणार नाही. आजही मी तरुण आहे, त्याला घरात घेणार नाही. जन्माबरोबर आलेला मृत्यू मला ठाऊक आहे. जन्माबरोबर आलेला मृत्यू मला ठाऊक आहे. उत्साहाने बाहेर भटकेल जरी तो माझ्या मागे आहे. उत्साहाने बाहेर भटकेल जरी तो माझ्या मागे आहे. विसरून जन्मतारीख म्हातारपणाला थारा नको. विसरेन जन्मतारीख म्हातारपणाला थारा नको. किती मी चंद्र पाहिले त्याचा हिशोब ठेवायला नको. विसरून जन्मतारीख म्हातारपणाला थारा नको. किती मी चंद्र पाहिले त्याचा हिशोब ठेवायला नको. सुरकुतलेल्या चेहऱ्यावर तारुण्याची चमक असेल. सुरकुतलेल्या चेहऱ्यावर तारुण्याची चमक असेल. उत्साहाने काम करण्याची हातापायात धमक असेल. सुरकुतलेल्या चेहऱ्यावर तारुण्याची चमक असेल. उत्साहाने काम करण्याची हातापायात धमक असेल. प्रेम देईल प्रेम घेईल, प्रेम देईल प्रेम घेईल, मित्राच्या सहवासात राहील. प्रेम देईल प्रेम घेईल, मित्राच्या सहवासात राहील. दररोज संध्या झाली की एकच पेय, दररोज संध्या झाली की एकच पेय प्रेमरस पिईल. दररोज संध्या झाली की एकच पेय प्रेमरस पेईल. हाकला त्या म्हातारपणाला जन्मतारीख विसरून जा. हाकला त्या म्हातारपणाला जन्मतारीख विसरून जा. सकाळ झाली की खिडकीतून कोवळे ऊन पाहत जा. हाकला त्या म्हातारपणाला जन्मतारीख विसरून जा. सकाळ झाली की खिडकीतून कोवळे ऊन पाहत जा. दारात उभे म्हातारपण त्याला आत घेणार नाही. दारात उभे म्हातारपण त्याला आत घेणार नाही. उत्साहाने बाहेर भटकेल, त्याच्याकडे लक्ष देणार नाही. उत्साहाने बाहेर भटकेल, त्याच्याकडे लक्ष देणार नाही. सर्व ज्येष्ठांना ही कविता समर्पित. राम राम.